मित्र मैत्रिणींनो, थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल आज आपण कुठे चाललेलो आहे. तर आज आपण चाललेलो आहे एकविराच्या पालखीला, पालखी सोहळ्याला. तर मग आता आम्ही निघलोय मुरबाड बसून. तर आता आम्ही पोहोचलोय म्हशाला, बघू शकता. आता 6 वाजून 17 मिनिटं झालेत. तर असेच आम्ही आता कंटिन्यू निघणार. 3 तास आमच्या इकडून रूट जायला रूट रस्ता आहे 3 तासाचा. तर आता आम्ही निघालो, तर आम्हाला आता अजून 3 तास लागणार आहेत. तर आम्ही आता निघालो आहेत आणि जाऊया. मग आम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये तुम्हाला ड्रोन वगैरे शॉट पण बघायला भेटतील आणि खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि कंटिन्यू राहा, खूप मजा येईल. आता आपण शॉर्ट शॉर्ट क्लिप राहूयात खंडाळे घाटापर्यंत. तुम्हाला मस्त सिनेमॅटिक वगैरे देतो मी आणि मग जाऊया, खूप मजा येईल. कंटिन्यू राहा. चला मग भेटूया शॉर्ट शॉर्ट क्लिप. अशा प्रकारे आता आपण आलेलो आहे कशेला. तर आता आपण कशेला सोडूया आणि जाऊया पटापट, नाहीतर खूप टाइम होईल. आता वाजलेत 6 वाजून 50 मिनिटं झालेले आहेत. तर अशा प्रकारे आता जाऊया पटापट, नाहीतर खूप टाइम होईल. आजचा लुक पण वयस आहे. आहे कशेला. प्रकारे आता आम्ही आलेलो आहेत कर्जतमध्ये, बघू शकता. हो, बघितलं असेल. तर आम्ही चाललोय मस्त, तुम्हाला मस्त दाखवतो, पुढून व्ह्यू दाखवतो मी. ते सूर्य पण आलेलं आहे वरती, बघू शकता. आणि आता वाजलेत 7 वाजून 12 मिनिटं. आणि आता आपण आहोत कर्जतमध्ये. मग चला पटापट जाऊया आणि तुम्हाला भेटूया शॉर्ट शॉर्ट क्लिप मध्ये. आपल्याला आता ट्रेन पण बघायला भेटेल. हा, दोन दोन आहेत, दोन दोन, एक चालले एक आले. हो, ते ट्रेन पण चालले एकविरेला पालखीला, बघू शकता कसे टाळाम टुडुम आहेत. ओ हो, हॉर्न पण दिला बघा. ओळखते म्हणजे मला, ओळखते ओळखते. अशा प्रकारे इथं मालगाडी आहे.
प्रकारे आता आम्ही नाश्ता करतोय मस्त, बघू काय भेटतं, असं चांगलं चांगलं काय भेटतं बघू. तर आता आम्ही चहा पितोय कर्जतला, बघू शकता. तर चहा पिऊया आणि निघूया. प्रकारे आमचा चहा आणि नाश्ता करून झालेला आहे. तर आता आपण निघालेलो आहेत कर्जतवरून खोपिवलीसाठी. तर मग चला आता आपण खोपिवलीला जाऊया आणि मग कंटिन्यू राहूया शॉर्ट शॉर्ट क्लिपमध्येच, कारण का खूप मोठा ब्लॉग होईल, खूप मोठा ब्लॉग होईल, मग असं बघण्यामध्ये मजा नाही येणार. तर आपण शॉर्ट शॉर्टच आता ट्रॅव्हलिंगचा शॉर्ट शॉर्टच ब्लॉग ठेवूया आणि मग चला जाऊया खोपिवलीला आणि बघूया काही सीन वगैरे. तर अशा प्रकारे आता आपण चहा नाश्ता वगैरे करून निघालेलो आहे, बघू शकता. चला निघूया आपण शॉर्ट शॉर्ट वगैरे मध्ये, शॉर्ट शॉर्ट वगैरे क्लिप मध्ये राहूया. बघू शकता बोर्ड गेला, हे बघा लोणावळा, लोणावळा खोपिवली. मग चला राहूया कंटिन्यू आणि मस्त तुम्हाला इंस्टाग्राम वरती पण रील्स बघायला भेटतील. तर आपला जो आधीचा चॅनल होता तो हॅक झालेला आहे, तर आता त्याच्यावरती ब्लॉग वगैरे काहीच नाही, तो आता डिलीटच झालेला आहे, डिसबॅलन्सच केलेला आहे यूट्यूबने डायरेक्ट. तर अशा प्रकारे आता आपण हा नवीन चॅनल ओपन केलेला आहे. तर आता इथे सपोर्ट दाखवा. तर आता आपल्या इथे सबस्क्रायबर आहेत 17 सबस्क्रायबर आहेत. तर आता आपल्याला परत 17 सबस्क्रायबरपासून 1Kची जर्नी स्टार्ट करायची आहे. तर तुम्ही सपोर्ट दाखवा या ब्लॉगला आणि खूप सर्वांना सांगा सबस्क्राईब करायला, तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्वांना सांगा सबस्क्राईब करायला या ब्लॉग चॅनलला. आणि तसा चला आता जाऊया आपण, कंटिन्यू राहूया.
लुक
आणि रोड व्ह्यू मस्तच मस्त. चला मग आता आपण कंटिन्यू राहूया. प्रकारे आता आपण आहेत खंडाळे घाटामध्ये, बघू शकता. आता आम्ही फोटो काढू, ते तुम्हाला इंस्टाग्राम पेजवरती बघायला भेटतील. तर चला इंस्टाग्रामला फॉलो करा, Bhushan vlogs7, पटापट फॉलो करा, अपडेट तिथेच भेटतात. चला मग आम्ही फोटो काढतो ना, भेटतो तुम्हाला.
सौजन्य श्री आई एकविरा माता मंदिर शक्तीपीठ यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक.
मनस्वी महेंद्र पाटील, राहणार अलिबाग, या भाविक भक्तांना 101 रुपयाची देणगी मिळाली. धन्यवाद.
प्रकारे आता आपण डोंगर चढत चाललेलो आहेत, बघू शकता मागून. जाऊया आणि मस्त मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. खूप ड्रोन शॉट वगैरे बघायला भेटणार आहेत. बघू शकता, बघा तिकडं पालखी येते. हा. हा, दिसला दिसला. जाऊ वरती आणि भेटू. फायनली आता मी टॉपला पोचलेलो आहे. बघू शकता व्ह्यू ऑन.
यांचे सन्माननीय अध्यक्ष आहे मी आयलो आई.
अशा प्रकारे आता आपण ड्रोन उडवायला चालत वरती. अशा प्रकारे बघू शकता व्ह्यू, क्लासिक व्ह्यू आहे. बघू शकता पाऊस गेला तिकडे. तिकडे.
अशा प्रकारे पाऊस चालू झालेला आहे. सो आम्ही ड्रोन खाली घेतलेला आहे आणि अजून देखील हवेमध्ये चार चार ड्रोन उडत आहेत.
तर आता पाऊस आलेला आहे, बघू शकता आपण तिथे वरती ड्रोन शॉट घेत होतो तर अचानक पाऊस आलेला आहे. तर आता आम्ही पूर्ण भिजलेलो आहे, तर बघू शकता. तर पालखीवरती चालले, वरती तर खूपच गर्दी झालेली आहे, अचानक पाऊस आलेला आहे. तर बघू शकता खूप परिस्थिती अशी गंभीर झालेली आहे, अख्खी बॅग भिजलेली आहे. तर बघूया, थोडा थांबूया आणि मग पावसाचं वातावरण बघूया आणि मग जाऊया वरती, मग एन्जॉय वगैरे करूया, नाचूया वगैरे आणि मग बघूया अजून काय एक्सप्लोर करायला भेटतं. प्रकारे आपटा कोलीवाड्याचं आगमन झालेलं आहे, तर बघू शकता. अशा प्रकारे आता तुम्हाला पालखी दाखवतो मी. आता आले याला आपटा कोलीवाड्याची पालखी, मानाची पालखी बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. What a scene, बघू शकता यांचे स्केअर आहेत खूप. असा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
मोबाईल ठेवून ये. मध्ये मध्ये पाऊस आलता तेव्हा आपण भिजून गेलतो खालती. तर अशा प्रकारे आता आपण परत चाललेलो आहे तिथे. तिथून ड्रोन उडूया. खालती खूप क्राऊड आहे. तर चला जाऊया तिथे आणि भेटूया. इकडे बघू शकता खूपच गर्दी झालेली आहे खालती.
सो तुम्ही ड्रोन शॉट बघितले असेल, कसे वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या आपल्या नवीनवाल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट दाखवा. जास्त असल्यामुळे जास्त काही शूट करता आला नाही, तर सॉरी त्याच्यासाठी. नेक्स्ट टाइम आपण जास्तच कव्हर करण्याचे प्रयत्न करू. आणि मग या आता कंटिन्यू राहा, आपण शॉर्ट शॉर्ट क्लिपमध्ये राहूया. पाऊस पण पडतोय, बघू शकता पाऊस पण पडतोय, तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे बघू शकता आमच्या कल्याण कोलीवाड्याची पालखी आहे. आता तिकडे दिसणार नाही. सो तर आपण आता ड्रोन वगैरे शॉट घेतले, तर ते तुम्हाला यूट्यूब चॅनलला बघायला भेटतील. तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा या ब्लॉगला. आणि खूप मस्त ब्लॉग आहे, तर नक्की शेअर करा सर्वांना आणि खूप सपोर्ट दाखवा. कारण का आपला जो पहिलेवाला चॅनल होता तो यूट्यूबने बॅन केलेला आहे. तर काय तरी प्रॉब्लेम असा झालेला होता की त्यांनी बॅन केलेला आहे. ते आता आपण रिपोर्ट टाकलेला आहे. तर ते रिपोर्टमध्ये जर 3-7 दिवसात जर आपल्याला काही ईमेल आला तर ठीक आहे, तो रिकव्हरी होऊ शकतो, नाहीतर मग हाच चॅनल राहणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. आणि बघू शकता खूप मजा आली. आणि आज तर 8-8, 9-9 ड्रोन होते, तर मस्त शॉट घेतले. तर तुम्ही नक्की शॉट एन्जॉय करा. आणि आता आपण जाऊया खालती, खालती एन्जॉय करूया.
विठ्ठल महाली रोहा, विठ्ठल माली रोहा यांनी माईकशी संपर्क साधला. विठ्ठल माली रोहा, विठ्ठल माळी रोहा.
शैलेश भोईर यांनी आपणास विनंती केली की बँड वाजवण्यास बंद करावे.
मी येऊलकर ब्रास बँड पथक वाजवू
एकविरा आईच्या पालखी सोहळ्यासाठी देवस्थानचे वरिष्ठ उपाध्यक्ष मारुती देशमुख यांना मी विनंती करतो, आपला शुभहस्ते त्यांचा सन्मान करावा.
भाविकांना विनंती, आपण पायथ्याकडे जायचंय. भाविकांना.
अशा प्रकारे 2 तास नुसते ट्रॅफिकमध्ये गेले आणि आता आम्ही चाललोय घरी 2 तासानंतर. बघू शकता हेवी ट्रॅफिक आहे आणि बघूया आता काय सीन बनतो. आता निघालोय, आता 8 वाजून 13 मिनटं झालेत. बघूया काय बनतो आता प्लॅन काय करायचा. तर बघू, आम्ही बाहेर निघतो आता आणि तुम्हाला भेटतो परत.